कल्याण डोंबिवलीचा ज्वलंत प्रश्न आणलेला आहे खड्ड्यांचा. काही दिवसापूर्वी मराठी शाळेत एक काही कारणास्तव आयुक्त होते गोळे साहेब, त्यांना आम्ही प्रश्न केलेला की साहेब, खड्ड्यांचा प्रश्न ज्वलंत आहे, गणपती उत्सव येऊन ठेपलेला आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं मला आणि राहुलला की हा खड्डे गणपतीच्या पूर्वी आम्ही संपूर्ण भरू आम्ही. तर आम्हाला अपेक्षित होता त्या खड्डे गणपतीच्या पहिले भरल्या जातील व खड्डे वापस होणार नाही. आणि तसेच महेश गायकवाड साहेब यांनी बी निवेदन दिलं व अधिकाऱ्यांना संबंधित भेटलेले आणि बोललेले की खड्डे जर पडले तर आम्ही अधिकाऱ्याला, संबंधित अधिकाऱ्याला खुर्चीवर बसून देणार नाही. आज मला आवर्जून सांगू इच्छितो की या महापालिकेत खड्ड्याचा प्रश्न ज्वलंत असताना जे आपण पाहू शकता कशा प्रकारे खड्डे आहेत आणि ठेके दिले जातात, ते गणपतीचं टेंडर असो, विसर्जनाचं नाल्याचं टेंडर असो की खड्ड्यांचं टेंडर असो. आज कल्याण डोंबिवली प्रशासन राजवट आहे. या प्रशासन राजवटीत कोणी खड्ड्याचा प्रश्न असो, नाल्याचा प्रश्न असो, नाले सफाईचा व अनेक बांधकामाचा प्रश्न असो, याच्यावर कोणी सत्ताधारी विरोधक बोलायला तयार नाही. त्या खड्ड्यातूनच लोक जातात. अरे त्या आयुक्ताला पगार जातो तो आपल्याच खिशातून जातो. तसेच आज महापालिका गठीत केल्या जाते हे जनतेच्या विकासासाठी. आज हे खड्डे पडत असतील तर माझ्या आयुक्त साहेबांना, संबंधित अधिकाऱ्यांना ते टक्केवारी खातात त्यांना हात जोडून विनंती आहे तर तो पैसा डायरेक्ट त्याच्या घरी बॅग न्यावी तर बाबा तू एवढ्याचा टेंडर भरलेला आहे, हा तुझा पैसा आहे आणि तू घे, आम्हाला हे देखाव्याचे कामं करू नका. आम्ही सक्षम आहोत, आमचे कंबर मजबूत आहे, आमच्या हाड्या बी ठिसूळ नाही, आमचे कंबर या खड्ड्यातून जाऊन जाऊन ठिसूळ व्हायची बारी आलेली आहे. आणि त्या एकच कारण आहे, त्या खड्ड्याला कुठेही आयुक्त, संबंधित अधिकारी ठेकेदारावर शास्ती लावायला तयार नाही. संविधान महापालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास नुसार त्या संबंधित अधिकाऱ्याने कर्तव्यात कसूर, कर्तव्यात आहे काय किंवा संबंधित कामात कोणताही कसूर केला तर त्याला शास्ती लावावी. मला आजपर्यंत या महापालिकेत प्रशासन राजवटी राजवटीत कुठेही शास्ती लावताना किंवा तो पेपर आउट किंवा न्यूज पेपर मार्फत दाखवलं नाही की या ठेकेदारांनी हे काम केलं नाही म्हणून याला एवढी शास्ती लावली. कोणत्याही आयुक्तात एवढी क्षमता नाही. मला याच्यावर माझा आक्षेप आहे की आयुक्ताला ह्या सर्व कामांची टक्केवारी जाते. आणि विनंती आहे सत्ताधाऱ्यांना, विरोधकांना आपल्या कल्याण या न्यूजमार्फत की आपण त्यांना जाब विचारावा, जनतेने जाब विचारावा. आमच्या पैशातून महापालिका उभी, शासन उभी, उभं संसद उभी आमच्या कल्याणासाठी. आज आम्हाला डवळलं जातं, आज आम्हाला खड्ड्यातून यावं जातं. कालच बाळ्यामामाचा मुलगा कल्याणला येणार आहे म्हणून रात्रीतून रोड बनवण्यात आला आहे, पण जनता रोज खड्ड्यातून जाती. अरे पैसा आमच्या टाकता आणि खड्ड्यात आम्हाला घालता, त्या खड्ड्यात तुम्हाला आम्ही एक दिवशी घालू निश्चित. जय भीम.